तर गॅस दरवाढीविरोधात साताऱ्यामध्ये Congress आक्रमक झाली. पोवई नाका भाजी मंडईत चूल पेटवून निषेध व्यक्त केला गेलाय. भाकऱ्या थापून गॅस दरवाढीचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. Congress कडून हा निषेध करण्यात आलाय.
सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल करणाऱ्या सरकारचा पेटलाय गॅस, पेटलाय गॅस, पेटलाय गॅस. सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल करणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल करणाऱ्या सरकारचा पेटलाय गॅस, पेटलाय गॅस.
या गॅस दरवाढीचा फटका सर् सर्वात जास्त सर्वसामान्य मान नागरिकांना बसलेला आहे. तर आमची मागणी आहे की वाढलेले दर लवकरात लवकर कमी व्हावेत, नाहीतर मोठ्या प्रका प्रकारचे आंदोलन आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये उभा करू.